तुम्हाला माहिती आहे का, Albert Einstein, Nikola Tesla, doctor Babasaheb Ambedkar किंवा रामानुजन हे सगळे महान लोक कुठल्या पबमध्ये, पार्टीमध्ये किंवा गर्दीत तयार झाले नव्हते. ते एकांतात तयार झाले. हो, एकांतात. पण आजचा विद्यार्थी मात्र एकटाच राहू शकत नाही. आपण एकांताला नेहमी चुकीच्या नजरेने पाहतो, पण विज्ञान काय सांगतं? सायंटिफिक रिसर्च म्हणतं, एकांत म्हणजे मेंदूसाठी आवश्यक असलेलं औषध. तुम्ही पाहिलंय का, महाग वस्तू शांत वातावरणात विकल्या जातात. लक्झरी कार, बंगले, ज्वेलरी सगळं साऊंडप्रूफ शोरूममध्ये आणि स्वस्त वस्तू गोंधळात, गल्लीतील मार्केटमध्ये. का? कारण शांतता ही फोकस देते आणि गोंधळ ही अटेन्शन तोडते. मग एकांत जर महागडी वस्तूंसाठी आवश्यक आहे, तर तो आपल्या मेंदूसाठी का नाही? आजचा विद्यार्थी एकटाही नाही. तो चालतो मोबाईलसोबत, जेवतो स्क्रीन समोर, झोपतो इंस्टाग्राम रील्सवर. असंख्य नोटिफिकेशन्स त्याच्या एकांताचा खून करतायत. मग प्रश्न पडतो, हे सगळं कोणी केलं आणि का? 1990 मध्ये एक मुलगा जगाचा सगळ्यात हुशार मानला गेला. मुलगा मायकल कॅरनी, वय 10, PhD पूर्ण केली. तो फारसा बाहेर खेळत नसे, TV बघत नसे. त्याच्या आईने त्याला लहानपणापासून एक गोष्ट शिकवली, Silence is not loneliness, it's the breeding ground of the genius. शांतता म्हणजे रिकामेपणा नाही, ती विचारांची प्रयोगशाळा आहे. आज त्याच्यावर 5 डॉक्युमेंटरीज आहेत आणि आपल्याकडे 10 वर्षाचा मुलगा यूट्यूब शॉर्ट्समध्ये अडकलेला आहे. तसेच 1930 मध्ये भारतात एक मुलगा शांत डोंगराळ गावात राहत होता. त्याचं नाव होमी भाभा. त्याच्या घरात रेडिओ नव्हता, TV नव्हता, पण होती एक गोष्ट, शांतता आणि विचारांचा अवकाश. त्या मुलाने पुढे भारताचं अणुशास्त्र निर्माण केलं. अल्बर्ट आईन्स्टाईन दररोज 4 ते 5 तास एकांतात चालत असे. तेव्हा त्यांच्या डोक्यात रिलेटिव्हिटी जन्म घेत होती. निकोला टेस्ला ने आपले सर्व महान शोध एका बंद खोलीत शांततेत पूर्ण केले. स्वामी विवेकानंदा हिमालयात एकांतात गेले, तिथे त्यांना आत्मसाक्षात्कार झाला. पण आज सगळीकडे notification, news alerts, sound of reels आणि डेली सिरियल्स. जिथे एकांत असावा तिथे गोंधळ भरलाय.
ॲमेझॉन, नेटफ्लिक्स, इंस्टाग्राम या कंपन्या सायलेन्स is dangerous असं मानतात. त्यामुळे त्यांनी scroll loops, auto play, notifications, sound effects तयार केलेत तुमच्या मेंदूला सतत बिझी ठेवण्यासाठी. कारण मेंदू एकांतात प्रश्न विचारतो, प्रश्नातून परिवर्तन निर्माण होतं आणि हेच परिवर्तन कंपन्यांसाठी धोका ठरतं. हार्वर्ड न्यूरोसायन्स जर्नल स्पष्ट सांगते, शिकणाऱ्याच्या आजूबाजूचा पॅसिव्ह आवाज देखील मेंदूला थकवतो आणि वर्किंग मेमरी 40% पर्यंत कमी करू शकतो. याचा अर्थ टीव्हीवर चाललेली मालिका, फोनवरचे व्हिडिओ आणि आजूबाजूची सततची चर्चा, विद्यार्थ्याचा मेंदू काही बोलत नाही तरीही तो आतून थकून जातो. कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीचं संशोधन सांगतं, एकांत मेंदूच्या प्री फ्रंटल कॉर्टेक्समध्ये विचार करायची जागा निर्माण करतो. हाच भाग प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, निर्णय क्षमता आणि लक्ष केंद्रित करायला जबाबदार असतो. म्हणजेच जेव्हा आपण एकटे असतो तेव्हाच विचार रुजतात, मार्ग सापडतात आणि नवीन कल्पना जन्म घेतात. ब्रेन प्लास्टिसिटी म्हणजे मेंदूचं नवीन गोष्टी शिकण्याचं आणि स्वतःला बदलण्याचं सामर्थ्य आहे. पण हे तेव्हा शक्य होतं जेव्हा मेंदूला शांतता मिळते, गोंधळ नव्हे. नियमित एकांत देणं मेंदूसाठी व्यायामासारखं आहे. प्रत्येक दिवशी किमान 30 मिनिटं no phone, no screen, no talking zone. जिथे फोकस तिथेच फ्युचर. या जगात दोन प्रकारचे लोक असतात, जे शांततेत स्वतःला शोधतात आणि जे गोंधळात स्वतःला हरवतात. तुम्ही कोण आहात? आता टीव्ही म्यूट करा आणि स्वतःला ऐका. असाच भन्नाट असा एपिसोड उद्या सुद्धा घेऊन येतोय रात्री 8 वाजता, जिथे आपण आयुष्यातील केलेले कर्म बघणार आहोत गीतेच्या श्लोकांच्या आधारे. नक्की कर्म माणसाची नीती आणि भविष्यावरती आधारित आहे का, आणि कशा प्रकारे केलेले कर्म माणसाला घडवतो किंवा कायमस्वरूपी नष्ट करतो. भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये अर्धसत्य भाग 6वा, अध्याय 6वा. आणि त्याचप्रमाणे सर्व 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एका स्मार्ट पद्धतीने अभ्यास कसा केला पाहिजे आणि कॉन्सेप्ट कसे मेंदूमध्ये साठवले गेले पाहिजे, त्यांच्यावरती कसा प्रश्न विचारला गेला पाहिजे, यासाठी मी रोज रात्री 9 वाजता 10वी आणि 12वीच्या संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लास घेऊन येतो ह्याच चॅनलवरती. सो भेटूया 9 वाजता पुन्हा एकदा.